हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी गावाकडच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मी गावाकडे आले, जसे की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच. आणि आता आहे ना जवळजवळ नऊ वाजले, तर कपडे वगैरे धुवून झालं, आंघोळी झालं आहे, अजून अवतार जसली तसाच आहे, अजून काय आवरलं नाही. इकडं बहीण करते चपात्या. हाय कर ग, अय हाय कर ना. हाय. तिचा फोन चालू आहे आणि चपात्या पण करतीये. खीर चपातीचा स्वयंपाक करायचा आहे. आज पप्पांचा सहावा महिना आहे, तर त्यासाठी आम्ही काल आलो होतो मुक्कामालाच, मग कारण माझंही बऱ्याच दिवसाचं येणं झालं नव्हतं म्हणून आलो होतो इकडं. मग चला आता आहे ना आजचा व्हिडिओ स्किप न करता बघा. आजचं थोडंफार रुटीन तुमच्याशी शेअर करते मी. खीर चपातीचा स्वयंपाक आणि भजी कुरडई असं काढायचे. कपडे धुवून झाले माझे, पण महत्त्वाचं म्हणजे रुईची आंघोळ बाकी आहे, तर रुईला आंघोळ घालायची आहे. ती गेली बाथरूममध्ये, तर तिला आंघोळ घालून घेते आधी. आणि गावाकडं आलं की असं निवांत चालतं मग. आणि तिला पण आता म्हणजे तिचं बऱ्याच वेळाचं चाललं होतं, पण माझंच चाललं होतं कपडे धुवायचं. तर आता आवरलं आहे, तर तिची आंघोळ झाली की मी पुढचं आवरणार आहे. तर चला पुढचा व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इथं चालली खिरीची तयारी. तर तांदूळ शिजवले चांगले, म्हणजे जी तांदळाची पिठी होती ती, आणि इकडे ना त्यात पिठी साखर टाकली आहे. खिरीची तयारी झाली, म्हणजे खीर शिजतच आली आहे. आणि इकडे ना मी रुईला जेवायला पण दिलं, कारण कसं तिला सकाळी सकाळी जेवायची सवय लागली आहे. आणि कसं नैवेद्याचा स्वयंपाक, मग नैवेद्य दाखवल्याशिवाय उष्टा करायचा नव्हता, त्यामुळे तिला इकडे मी दही पोळी दिली. आणि दही कसं म्हणजे तिला आवडतं पण खायला, उन्हाळ्यामध्ये दही खाल्लेलं चांगलं पण असतं. त्यानंतर आहे ना इकडं बघा मम्मी ना पापड्या तळून घेते, पापड्या आणि कुरडया काढून आणि लगेच भज्यांना सुरुवात करणार होती. रुई पण बसलेली इकडं. आणि बोलता बोलताय ना आज पप्पांचा सहावा महिना, सहा महिने पूर्ण होऊन गेले. कसे गेले ते कळालं सुद्धा नाही, म्हणजे दिवस किती असे भरभर निघून जातात लक्षात पण येत नाही. तर सहा महिन्यापैकी ना म्हणजे सहा महिने असे निघून गेले की काही कळालंच नाही. असं वाटतं आता एक दोन महिने झाले असतील आणि सहा महिने निघून गेले, सहा महिने झाले. तर इथे ना खीर छान अशी तयार झाली. इकडं मम्मी कुरड्या तळतीये, बहीण पण बसली आहे. आणि कसं एकदा सर्व काही काम आवरलं ना तर निवांत बसून आणि मग बोलता पण येतं. त्यामुळंच म्हणजे बहीण आली होती आदल्या दिवशीच रात्री मुक्कामाला, ती पण शक्यतो एवढी मुक्कामाला येत नाही, तिचंही पण येणं होत नाही शेती असल्यामुळं. तर ताईंनो आणि दादांनो सगळं काही आवरलं आणि इकडं मम्मी काढते आता भजे. खीर चपाती झाली आहे, भज्यांचं पीठ कालवलंय, पापड्या कुरड्या तळून झाल्या आहे. आणि दाजी अहो गेलेत, कुठे गेले मम्मी हे?
मुखेड इथं मुखेड गाव आहे, तर औषध आणायचं होते एक दोन याच्या कोथिंबिरीसाठी, तर ते आणायला गेले भाऊ, ते तिघं पण गेले, ते बरंच केव्हाचे गेले आलेच नाही. तर आता सगळा स्वयंपाक झालाय, आता नैवेद्य वगैरे दाखवतो. पप्पांना आहे ना असे गोल भजे खूप आवडायचे, जे की ना बिना मिरचीचे असायचे ना, त्यामुळं नैवेद्यासाठी असे बिना मिरचीचे भजे काढतोच. आणि इथं आहे ना सर्वांसाठी आता ताटं केले, फक्त खीर वाढायची राहिली. सगळे जेवायला बसले की मग खीर वाढू म्हटलं. इकडं काका काकू आणि भावाचा मुलगा राज पण आलेला होता, तर सर्वजण मग आता जेवायला बसतील. त्यानंतर आहे ना ताईंनो म्हणजे मम्मीचे पण भजे काढून झाले की सर्वांनी आम्ही जेवण केलं. आणि इकडं बहिणीची चालू आहे आता निघण्याची तयारी, तर तिच्यासाठी ना थोड्याशा पोळ्या बांधल्या मम्मीनी, ज्या की ना पडून राहतील, मग त्यामुळं पोळ्या आणि भजे दिले. आणि इकडे ना म्हणजे काका काकू पण निघणार आहेत. सगळे मस्त जेवणं झाले, आम्ही थोडंसं बोललो. आणि मग कसं घरी काम असतं बहिणीला पण आणि काकांना पण, कारण शेती म्हटलं किंवा गाई म्हटलं की काम काही ना काही चालूच असतं, काम काही संपत नाही. तर इकडे ना आम्ही सर्वांनी दर्शन घेतले. आणि हे आहेत आमचे दाजी, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर इथं बघा ऊन किती, एवढ्या उन्हात म्हणजे सगळ्यांची निघायची तयारी झाली, फक्त आम्हीच थोडंसं निवांत असतो, कारण आम्ही काय ऊन उतरल्याशिवाय निघत नाही असं आहे. तर इथं बहीण निघाली आणि आम्ही दाजीशी बोलत होते मग. आणि कसं काही कार्यक्रम असला ना तेव्हा सर्वजण एकत्र येतात, असं काही म्हणजे सर्वजण एकत्र येत नाही. बहीण कसं प्रत्येक महिन्याला येते, पण माझं काही जाणं होत नव्हतं, कारण मध्यंतरी माझे पारायण वगैरे चालू होते, त्यामुळं मी गेलेच नव्हते मग दोन महिन्याला. त्यामुळे ह्या महिन्याला मग असे मुक्कामाला गेले. आणि इकडं मी रुईला बोलवत होते, रुईचं तोंड आहे ना एवढं एवढं झालं होतं, कारण सगळे निघून चालले आणि तिला कसं सगळे असले ना मग छान वाटलं यावेळेस. एवढी तर ती ना याच्या आधी कधी मिक्स होत नव्हती, पण याआधी मिक्स यावेळेस आहे ना खूप मिक्स झाली. इकडं बहीण गेली आणि इकडं काका काकू पण निघाले. आता एवढ्या उन्हाचा प्रवास करणं आहे ना खूप अवघड असतं आणि नको पण वाटतं, कारण आता उन्हाळ्याचे दिवस नेमक्या दोन अडीचच्या दरम्यान ते सर्वजण निघाले. तर ते गेल्यानंतर आहे ना मग घरातलं आम्ही थोडंसं आवरलं आणि आराम करण्यापेक्षा आहे ना म्हटलं इथं मेथीची भाजी निवडू. तर मम्मी आणि मी बसले होते मेथीची भाजी निवडायला. तर आहे ना मला पण आणायची होती, म्हणजे संगमनेरला घेऊन यायची होती थोडीशी भाजी, आणि भाजी ओलसर होती त्यामुळं थोडीशी अशी खालीच टाकली निवडून, कारण कसं तिच्यातलं पाणी नितळून गेलं ना मग भाजी सडणार नाही म्हटलं. आणि भरपूर सारी भाजी होती, म्हणजे मी मामाकडे गेले ना तिकडून पण आणली होती आणि बहिणीने पण आणली होती. तर मग मी सगळी भाजी निवडून ठेवली, कारण कसं मम्मीला पण वेळ नाही भेटत एवढं कधी कधी निवडायला. आणि बसलो ना असं बोलत मग निवडून पण होतं. आणि हे बघा हे आमचे बाबा आहेत, रुही आणि रुहीची मैत्रीण. तर कालच्या व्हिडिओमध्ये थोडा गैरसमज झाला की एका ताईंनी की म्हटलं की म्हणजे ते तुझे बाबा आहेत असं म्हणती आणि तुझे वडील तर वारले असं पण सांगते एका व्हिडिओमध्ये. तर हे माझे बाबा म्हणजे प पप्पांचे वडील आहेत आणि माझे वडील वारलेले आहेत. म्हणजे मी जे आहे तेच सांगत असते, असं वेगळं काही सांगत नाही.
त्यानंतर आहे ना इकडं भावाच्या शेतामध्ये ना गहू काढण्यासाठी मशीन आलं होतं, तर तो चालला ट्रॅक्टर घेऊन, कारण गहू घरी आणण्यासाठी दोन प्रकारचा गहू केलेला आहे वावरामध्ये, मग दोन वेळेस आणायचा होता. तर इकडं मशीन आलं तर आहे ना हे शूट आहे ना तुमच्या दादांनी केलेलं आहे, ते पण आले होते वावरामध्ये भावासोबतच. तर थोड्या वेळ ते थांबले, नंतर ते घरी निघून आले, कारण आम्हाला पण जायचं होतं. त्यानंतर हे बघा गहू घरी आणला तर ट्रॅक्टरनीच आणला, म्हणजे असं ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये टाकून, आणि ट्रॉली इथं आहे ना तो काढून घेतोय. तर ट्रॉली काही वरती करायची नव्हती, त्यामुळं तो गहू आहे ना असा हाताने ओढूनच असा काढला, कारण ट्रॉली वरती करण्याची त्याला भेटली नाही. घरचं काय ट्रॅक्टर वगैरे नाही आहे, घरचे साधनं असले ना तर खूप सारा फरक पडतो. तर इथं आहे ना गहू काढून झाला आणि सर्व मग घरी आणून असा टाकला. या वेळेस आहे ना गव्हामध्ये थोडं जास्त कांडा आलं होतं, कशामुळं आलं होतं काही कळालं नाही. गहू थोडासा ओलसर होता त्यामुळं आला असेल बहुतेक, पण जाऊ द्या आता तो सर्व काही नीट करावा लागेल. तर गहू आणून झाल्यानंतर आहे ना आमचा चहा पाणी झाला आणि इकडं आमची निघायची तयारी चालू आहे. तर या आजींना तुम्ही कालच्याही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, या आजींना इथं शेजारीच राहतात आणि खूप जीव लावतात. म्हणजे आम्ही आलो किंवा मग मम्मी पण एकटे असतात ना, मग त्या येत असतात, बोलतात, बसतात असं. त्यानंतर आहे ना इकडे संगमनेरला निघालो तर थोडासा अंधारच पडत आला होता, कारण आम्ही पाच वाजता निघालो होतो.
तर आता वाजले जवळजवळ पावणे आठ आणि आता मी घरी पोचलो आहे संगमनेरला. तर आताच पोचलो, तर म्हटलं चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू आणि दोन दिवसात घराची काय हाल झाली ती दाखवते. तर इथं बघा तुम्हाला दिसत असेल मुंग्या, याच्यात आहे ना बाजरी आणि ही गोणी तर म्हणजे धुतलेली पिठाची गोणी माझी पण धुतलेली आणि याच्यात बाजरी, नेमकं मुंग्या आहे ना इथेच झाल्या ह्या पिशवीला. तर इतक्या सगळ्या मुंग्या झाल्या, हे बघा त्यांची लाईन कुठपर्यंत आहे अशी. तर एवढ्या मुंग्या झाल्या, म्हणजे दोन दिवस घरात नसलं ना खूप हाल होत्या. इकडं बेसिनच्या तिकडं वगैरे सगळीकडं मुंग्या लागले. तर कसं होतं, आणि मुंग्या जर झाल्या ना घरामध्ये तर खूप म्हणजे राडा होऊन जातो, ते आवरणं वगैरे बरंच मग पुरतं आपल्याला एक दोन दिवस. तर खूप थकल्यावानी पण झालं, रस्ते पण खूप खराब आहे.
चला ताईंनो, आता या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.